आज आपण इयत्ता सातवीचा पाठ गती बल व कार्य, motion force and work हा पाठ पाहणार आहोत. तर त्या अगोदर आपण हे चित्र पहा. पहिल्या चित्रामध्ये एक व्यक्ती घोड्यावर बसलेला आहे आणि तो घोडा चालवत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये एक गाय आहे, ती चरत आहे. त्यानंतर तिसऱ्या चित्रामध्ये एक व्यक्ती जी आहे, हातगाडा आहे, त्याच्यावर काही पोते नेऊन मालगाड हातगाडा जो आहे तो माल त्याच्यावरून ओढत आहे. आणि चौथ्या चित्रामध्ये जे आहे ते कुकरवर सॉरी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे आणि एक पातेल्यातून दूध आहे ते उसं जात आहे आणि गॅस चालू आहे. बघा, निरीक्षण करा, खूप चांगल्या प्रकारे निरीक्षण केले तर तुम्हाला समजेल की ते गॅस चालूसुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर या सगळ्याच्या चित्रामध्ये काय आहे, तर हे या सगळ्या व्यक्तींनी केलेले हे काम आहे. तर हे ज्यांनी त्यांनी हे जे काम केलेलं आहे तर त्या कामालाच आपण काय म्हणतो? कार्य. घोडा चालवणे हे कार्य काम आहे. गाय स्वतःचं काम करत आहे चरण्याचं, ते तिचं कार्य आहे. माणूस काय काम करत आहे? माल वाहून नेत आहे, हे त्याचं काम आहे. हे दूध उसा जाणं हे ते सगळं काम आहे स्त्रियांचं वगैरे. तर मग या सगळ्याला आपण काय म्हणतो? तर हे कार्य झालेलं आहे. थोडक्यात काय, तर कुठलेही काम कर काम करणे याला आपण कार्य असं म्हणतो. तर या चित्रावरून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. तर मागच्या इयत्तेमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे गती म्हणजे काय, गती म्हणजे काय, गतीमध्ये बदल कशामुळे होतात, इयत्ता सहावीमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. तर वस्तूवर बल कार्य करते तेव्हा तिच्या गतीमध्ये किंवा आकारामध्ये बदल होतो. बघा, एखाद्या वस्तूवर <clears throat> वस्तूवर बल कार्य करते तेव्हा तिच्या गतीमध्ये किंवा तिच्या आकारामध्ये बदल होतो. उदाहरण हेच घ्या या घोड्याचं. आता जेव्हा या घोड्याला त्या माणसाने खूप बल लावलं, त्याची जी व्यसन आहे, त्याची जी नाकातली दोरी आहे, त्याने जर ओढली तर त्याला त्रास होईल आणि तो जास्त जोरात चालेल. तसंच बैलाचं सुद्धा आहे. बैलांच्या तोंडा नाकामध्ये व्यसन असते, त्याला जर थांबवायचं असेल तर ते लोक ते व्यसन ओढतात. त्याला त्रास झाला त्या बैलाला की ते बैल ॲटोमॅटिकच थांबते किंवा मग चाबकाने मारतात आणि त्यामुळे ते पळायला लागते. म्हणजे थोडक्यात काय, तर एखाद्या वस्तूवर बल बल लावलं की ते कार्य करते किंवा तिच्या गतीमध्ये किंवा आकारामध्ये बदल होतो. आता बघा, या माणसाने जर हळूहळू गाडा ओढला तर तिची गती गाड्याची हळूहळूच तो गाडा सरकल्या जातो. पण जर त्या व्यक्तीने जर जास्त बल लावलं, जास्त जोराने जर ही गाडी ओढली तर काय होईल?
ते गाडा पण खूप जोरजोरात चालेल. आता गॅसच्या कुकरचं आहे. आता आपण इथं जर गॅस फुल स्पीडवर केला आणि दूध ठेवलं तर दूध उसा चाललेलं दिसत आहे तुम्हाला. आणि जर आपण छोट्या गॅसवर किती वेळ कुकर जर ठेवलं तर त्याला वीस मिनटे लागतील कदाचित कुकरची शिट्टी व्हायला. पण जर इथं बल आपण जास्त लावलं, बल म्हणजे काय आहे इथं जाळ, गॅसचा जाळ जर आपण जास्त मोठा केला तर ते कार्य पण कमी वेळात होते. म्हणजे हे आपण पाहिले आहे. तर आता बलाने कार्य कसे घडते तर हे सुद्धा आपणाला पाहायचं आहे. एक आकृती आहे, ती आकृती पाहतो मी. सात पॉईंट दोनची आकृती आहे, अंतर आणि विस्थापनाची, डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट. बघा, रणजितचे घर ए या ठिकाणी आहे. रणजितचे घर ए या ठिकाणी आहे. तुम्ही आकृती पाहत आहेत ना, या आकृतीमध्ये बघा ए ठिकाण पहा, इथं हायलाईट केले मी, ए ठिकाण पहा. ए ठिकाणी जे आहे ते इथं रणजितचं घर आहे. हे ए ठिकाणी, या ए ठिकाणी रणजितचं घर आहे. तर डी या ठिकाणी, डी या ठिकाणी त्याच्या शाळेत पोहोचण्यासाठी त्यानं कापलेलं अंतर. आता डी ठिकाण बघा कुठे आहे, इथून ते इथपर्यंत डी हे ठिकाण आहे. तर डी या ठिकाणी त्यानं त्याच्या शाळेत पोहोचण्यासाठी त्याने कापलेले अंतर बाजूच्या या चित्रात आपण दाखवलेलं आहे. ए या ठिकाणी घर आहे, डी या ठिकाणी त्याची शाळा आहे. तर रणजितने दिशेचा विचार न करता ए बी, आता पहा रणजितनं दिशेचा काही विचार केला नाही. हे पहा सात पॉईंट दोनची आकृती बघा, मी सात पॉईंट दोनची आकृती समजून सांगत आहे, अंतर व विस्थापन. तर ए या ठिकाणापासून ए पासून बी पर्यंत रणजित गेला आठ मिनिटामध्ये, मग बी पासून सी पर्यंत गेला तो अकरा मिनिटामध्ये, आणि सी पासून डी पर्यंत तो गेला, बघा इथं मिनिटं दिले आहे सहा मिनिटं. तर एवढं त्यानं अंतर कापलं. मात्र असे केल्यावर त्याचे विस्थापन ए डी इतकं झालं. म्हणजे असं जरी केलं तर त्यानं तरी त्याचं त्यानं बघा फिरून फिरून गेला असं करून तरीही त्याला एपासून डीपर्यंत जावंच लागलं, काय तो दुसरीकडे गेला नाही. तरी चित्रामध्ये रणजितच्या घरापासून शाळेपर्यंत झालेले विस्थापन तुटक रेषा एडीने दाखवले आहे. तर एडी जी ही आहे, एडी हे रणजितच्या घरापासून शाळेपर्यंत सरळ रेषेतील कमीत कमी अंतर आहे. तर एका विशिष्ट दिशेने सरळ रेषेत कापलेल्या कमीत कमी अंतरात विस्थापन असे म्हणतात. तर हा रणजित जे आहे ए बी, बी सी आणि सी डी असं न असं तो करून गेला. तो जर सरळच एपासून डीपर्यंत गेला असता तर त्याला कमी वेळ लागला असता आणि अंतरही कमी झालं असतं. पण हा रणजित जो आहे एपासून बीपर्यंत का गेला असेल? एखाद्या मित्राचं घर असेल या बी ठिकाणी, तिथं गेला, त्या मित्राला घेतलं, बीपासून मग ह्या सी या मित्राकडे गेले, तिथं एखादा मित्र जमवला आणि नंतर ते शाळेमध्ये गेले. असं वेडं वाकडं या त्याच्या घरी जाऊ जाऊ त्यांनी गेल्यामुळे त्यांची जी आहे शाळाचं अंतर आहे ते लांब पडलं. परंतु आपण विस्थापन कशाला म्हणतो? विस्थापन म्हणजे सरळ सरळ आपण सरळ रेषेत कापलेल्या अंतरात कमीत कमी अंतरास आपण विस्थापन असं म्हणतो. तो जर सरळ डायरेक्ट घरापासून शाळेपर्यंत जर गेला तर कमी मिनिटात आणि कमी वेळेमध्ये कमी वेळेमध्ये आणि कमी अंतर लागलं असतं, तो सरळ गेला असता. पण परंतु काय करावं, त्याला तर त्याच्या मित्रांकडे वगैरे जायचंच होतं ना, त्यामुळे मग तो तसा फिरत गेल्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार. सरळ गेला असता तर कमी वेळ लागला असता. तर मग आता आपण हे तर तुम्हाला समजलं विस्थापन, डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट समजलेलं आहे, अंतर आणि विस्थापन. तर आता आपणाला पाहायचं आहे चाल आणि वेग, स्पीड अँड व्हेलॉसिटी. चाल आणि वेग. आता चाल म्हणजे काय, तर चाल हे तुम्ही मागच्याच इयत्तेमध्ये पाहिलेलं आहे. चाल काढण्याचे सूत्र कोणते आहे ते सुद्धा आपण मागच्या इयत्तेत पाहिलेलं आहे. जेव्हा एक आपण एखाद्या गाडीची चाल, चाल म्हणजेच वेग चाळीस किलोमीटर प्रति तास असे सांगतो तेव्हा दिशा सांगण्याची आवश्यकता नसते. परंतु वादळ एखाद्या निश्चित ठिकाणी येणार की नाही याची कल्पना येण्यासाठी दिशेचा उल्लेख करणे अनिवार्य ठरते. म्हणजे जर आपण एखादी जर बस किंवा गाडी जात असेल तर आपण काय म्हणतो, ही चाळीस किलोमीटर प्रति तास जाते. प्रति तास म्हणजे जर आपलं अंतर जर चाळीस किलोमीटर असेल तर ही जी बीस ही जी बस आहे तर ती एका तासामध्ये चाळीस किलोमीटर अंतर पार करते. म्हणजे आपणाला त्या ठिकाणी जायला एक तास लागणार असं आपण सांगू शकतो. परंतु कधी कधी काय असतं, एखादं वादळ वगैरे ये येत असताना आपणाला त्याची दिशासुद्धा सांगावी लागते. म्हणजे ते वादळ कोणत्या दिशेने येत आहे, पूर्वेकडून पश्चिमेकडे येत आहे की पश्चिमेकडून दक्षिणेकडे जात आहे, अशी विशिष्ट अशी दिशा सांगावी लागते. परंतु जर आपणाला किती किलोमीटर आणि किती वेळात पोहोचायचं आहे बसनं, तर आपणाला ती दिशा सांगण्याची आवश्यकता नाही. आपण डायरेक्ट म्हणू शकतो हे चाळीस प्र किलोमीटर प्रति तासाने ही बस येत आहे, म्हणजेच मला हे चाळीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी एक तास लागेल, हे आपण सरळ सरळ सांगू शकतो. तर याला आपण चाल असं म्हणायचं. तर पहा, मी तुम्हाला वेग म्हणजे काय ते सांगते आता. वेग म्हणजे विशिष्ट दिशेने एकक कालावधीत वस्तूने कापलेले अंतर होय. वस्तूचा वेग खालील सूत्राच्या साहाय्याने काढता येतो. वेग बरोबरच काय म्हणतात त्याला, विस्थापन आणि विस्थापनाला लागलेला कालावधी. मग आपण विस्थापन म्हणजे काय? विस्थापन म्हणजे पहा, आता इथं आपण शिकलेलो आहोत, वरच्याही आकृतीमध्ये शिकलेलो होतो आपण हे इथं विस्थापन. विस्थापन म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये सरळ दिशे दिशेमध्ये कापलेलं अंतर. एखाद्या गतिमान वस्तूने आरंभीच्या ठिकाणापासून अंतिम ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी एकाच दिशेने पार केलेले कमीत कमी अंतर म्हणजे विस्थापन होय.
विस्थापनामध्ये अंतर व दिशा या दोन्ही गोष्टींचा विचार होतो, म्हणून विस्थापन ही दि सदिश राशी आहे. अंतर व विस्थापन या दोन्ही राशीचे एस आय व एम के एस मापन पद्धतील मापन पद्धतीतील एकक जे आहे ते मीटर हेच आहे. तर बघा आता या वेग, मला हे पुन्हा विस्थापन तुम्हाला समजावून सांगायची का गरज पडली, कारण की वेग या सूत्रामध्ये विस्थापन आहे. आता विस्थापन म्हणजे तुम्हाला समजलं असेल की कमीत कमी सरळ रेषेत जे आपण कापलेलं अंतर जे असतं त्याला आपण विस्थापन असं म्हणतो. आणि विस्थापनाला लागलेला वेळ, वेग म्हणजेच काय, विस्थापनाला लागलेला वेळ म्हणजेच हा जो रणजित आहे, ही आकृती पहा, हा रणजित ए ठिकाणापासून डी ठिकाणापर्यंत बघा किती मिनिटात, आता इथं बघा आठ मिनिटं लागले, इथं अकरा, अकरा आणि आठ एकोणीस, एकोणीस आणि सहा जवळपास पंचवीस, पंचवीस मिनिटे लागायले त्याला एपासून बी, बीपासून सी आणि सीपासून डीपर्यंत पंचवीस मिनिटे लागत आहेत. परंतु इथं जर त्याने जर पाहिलं तर आणि हे अंतर मीट किती किलोमीटर व्हायला पाचशे आणि हे सातशे, सातशे आणि पाचशे बाराशे, बाराशे आणि तीन तीनशे पंधराशे किलोमीटर मीटर व्हायलं. आणि एपासून डी अंतर व्हायला डायरेक्ट एकच हजार मीटर, पंधराशेला पंचवीस मिनटे लागायलेत तर एक हजार मीटरला कमीच मी मिनटं लागणार ना. म्हणून मग ती जी मिनटं आहे, विस्थापनाला लागलेला जो वेळ आहे तो खाली ह्या लिहायचा असतो. आणि विस्थापन किती झालेलं आहे इथं या आकृतीत पहा, विस्थापन किती झालेलं आहे एक हजार मीटर. आता इथं पंचवीस मिनटे लागलेत तर आपण इथं एक हजार विस्थापन एक हजार लिहू आणि इथे लिहिणार आपण विस्थापनाला लागलेला वेळ जवळपास वीस मिनटं लिहू. म्हणजे वीस मिनटं जर वीस आणि एक हजारने जर आपल्याला भागलं तर किती यायला बघा, बे पंचे दहा, बघा पन्नास, पन्नास प्र पन्नास कि पन्नास किलोमीटर हा त्याचा, पन्नास मीटर हा त्याचा वेग निघालेला आहे. अशा प्रकारे आपण वेग काढू शकतो. तर त्यानंतर मी पुन्हा याचा पार्ट, पुढचा पार्ट घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही अभ्यास करा आणि या पाठावर आधारित प्रश्न काढा आणि लिहा.